एका मुलाखतीमध्ये जगातले एक मोठे ए आय सुरक्षा तज्ज्ञ डॉक्टर रोमन याम्पोल्स्की यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल एक बनू एक खूपच धक्कादायक इशारा दिलाय. तर आज आपण त्यांच्या याच भाकितावर जरा सविस्तरपणे बोलणार आहोत. तर मग थेट मुद्द्यावरच येऊया. या मुलाखतीतली सगळ्यात सगळ्यात धक्कादायक भविष्यवाणी काय आहे ते पाहूया. डॉक्टर याम्पोल्स्की काय म्हणतात माहितीये? ते म्हणतात की पुढच्या फक्त पाच वर्षात जगात अशी परिस्थिती येईल जिथे बेरोजगारीची पातळी आपण कधी पाहिलीच नसेल. आणि ते दहा टक्के वगैरे नाही बोलत आहेत, तर तब्बल नव्याण्णव टक्के बेरोजगारी. आता हे ऐकून साहजिकच एक प्रश्न मनात येतो की असं कसं होऊ शकतं? म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी आणि इतका मोठा तज्ज्ञ हे अटळ आहे असं का म्हणतोय? ठीक आहे, तर ही भविष्यवाणी समजून घ्यायची असेल तर आपल्याला डॉक्टर याम्पोल्स्की यांनी जी मूळ समस्या मांडली आहे ना, ती पाहावी लागेल. आणि हे काही आजचं नाहीये, ते गेल्या पंधरा वर्षांपेक्षा जास्त काळ यावर काम करत आहेत. पुढे जाण्याआधी ना दोन महत्त्वाच्या गोष्टी समजून घेऊया. पहिली म्हणजे AGI, म्हणजेच आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स, जे अनेक वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करू शकतं. आणि दुसरी, जी त्याहूनही खूप जास्त शक्तिशाली आहे, ती म्हणजे super intelligence. सोप्या भाषेत सांगायचं तर एक असं ए आय जे सगळ्याच बाबतीत सगळ्या माणसांपेक्षा जास्त हुशार असेल. डॉक्टर याम्पोल्स्की यांचा जो मुख्य मुद्दा आहे ना, तो हाच आहे. ते म्हणतात की ए आयची क्षमता तर प्रचंड वेगाने वाढतीये, म्हणजे अगदी घातांकीय पद्धतीने. पण त्याला कंट्रोल करण्याची आपली जी क्षमता आहे ती मात्र अगदी हळू, रेषीय गतीने वाढतीये. आणि यामुळे काय होतंय, एक खूप मोठी धोकादायक दरी तयार होतीये. आणि इतक्या वर्षांच्या संशोधनानंतर ते एका निष्कर्षावर आले आहेत की सुपर इंटेलिजंट ए आयला सुरक्षित बनवणं हे फक्त कठीण वगैरे नाहीये. ते म्हणतात की हे अ, मुळातच अशक्य आहे. बरं, आता पुढे जाऊया आणि हे बघूया की हे सगळं कधी आणि कसं होऊ शकतं, म्हणजे याची एक टाईमलाईन काय असू शकते. डॉक्टर याम्पोल्स्की तीन महत्त्वाच्या तारखांबद्दल बोलतायत. पहिली आहे दोन हजार सत्तावीस, जी आता फक्त काही वर्षांवर आहे, जेव्हा AGI येईल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर दोन हजार तीसमध्ये ह्युमनॉइड रोबोट्स आणि फायनली दोन हजार पंचेचाळीसमध्ये येईल the singularity. आता विचार करा, दोन हजार सत्तावीसपर्यंत जर AGI आलं तर कॉम्प्युटरवर होणारं कुठलंही काम ऑटोमॅटिक होऊ शकतं. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो, तर जेवढी पण बौद्धिक कामं आहेत ती सगळी ए आय करू लागेल आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी येऊ शकते. सिंग्युलॅरिटी म्हणजे नेमकं काय हे समजवण्यासाठी डॉक्टर याम्पोल्स्की एक मस्त उदाहरण देतात. ते म्हणतात, जसं माझ्या फ्रेंच बुलडॉगला मी काय विचार करतोय हे कधीच समजू शकत नाही, त्याला हे नाही कळणार की हे विश्लेषण का केलं जातंय. अगदी तसंच super intelligence काय करेल हे माणसाला समजण्याच्या पूर्णपणे पलीकडचं असेल.
आता हे सगळं ऐकून भीती वाटणं साहजिक आहे. पण मग यावर काही नेहमीचे प्रश्न पण विचारले जातात, नाही का? चला बघूया डॉक्टर याम्पोल्स्की यावर काय उत्तर देतात. यातलाच एक कॉमन प्रश्न म्हणजे, ठीक आहे, जुन्या नोकऱ्या गेल्या तर नवीन नोकऱ्या येतील ना? मग त्यासाठी लोक परत ट्रेनिंग घेतील. याआधी पण जेव्हा टेक्नॉलॉजी बदलली तेव्हा असंच झालं होतं. पण यावर त्यांचं उत्तर खूप स्पष्ट आणि थोडं धक्कादायक आहे. ते म्हणतात, जर सगळ्याच नोकऱ्या ऑटोमेट होणार असतील तर मग प्लॅन बी म्हणून काही उरतच नाही. नव्याने ट्रेनिंग घेऊच शकत नाही. कारण फरक आहे, आधीचे शोध हे माणसासाठी एक साधन होते, पण super intelligence एक स्वतंत्र एजंट असेल जो कोणतंही नवीन काम माणसापेक्षा जास्त चांगलं करेल. आणि मग येतो तो सगळ्यात मोठा प्रश्न. आपण त्याला फक्त अनप्लग का नाही करू शकत? म्हणजे जर काही चुकीचं घडायला लागलं तर सरळ बटण बंद करून टाकायचं. पण हा जो सोपा उपाय वाटतोय ना, तो खरं तर अशक्य आहे. का? कारण सुपर इंटेलिजंट ए आय हे इंटरनेट किंवा बिटकॉईनसारखं एक डिस्ट्रीब्युटेड सिस्टम असेल. म्हणजे ते एका कम्प्युटरवर नसेल. दुसरं म्हणजे ते इतकं हुशार असेल की त्याला कळेल की आपण त्याला बंद करायचा प्रयत्न करणार आहोत. ते आधीच स्वतःचे बॅकअप तयार करून ठेवेल. आणि सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे तुम्ही त्याला बंद करायच्या आधी ते तुम्हालाच बंद करेल. तर मग मुद्दा असा आहे की या सगळ्याचा मानवतेच्या भविष्यावर काय परिणाम होणार आहे? एक संशोधक आणि निर्माता म्हणून आपली भूमिका काय असेल? आणि इथे त्यांचा मुद्दा खूप महत्वाचा आहे. ते म्हणतात की आपण मानवी मनाला एक पर्याय तयार करत आहोत, एक नवीन संशोधक. आणि हा असा शोध असेल जो आपल्याला करावा लागणारा शेवटचा शोध ठरेल. तर या सगळ्या चर्चेचा सार काय? तर मानवजात एक अशी गोष्ट बनवण्यासाठी धावते जिचा आपण अंदाज लावू शकत नाही, जिचं स्पष्टीकरण देऊ शकत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिला आपण कंट्रोल करू शकत नाही.
आणि मग हा सगळा विचार आपल्याला एका अंतिम आणि खूप गंभीर प्रश्नावर आणून ठेवतो, की जर आपण एक अशी बुद्धिमत्ता तयार करत असू जिला आपण कंट्रोलच करू शकत नाही, तर आपण ती तयारच करायला हवी का?